नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राजभवनात झालेल्या दिमाखदार सोहळ्यात शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची महती समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार आर्थिक मदत करेल, मुख्यमंत्री. शिवचरित्र लोकांना समजावं अशा सोप्या आणि अभ्यासपूर्ण शैलीत लिहिण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेब पुरंदरे यांचं प्रतिपादन. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त 3 प्रमुख आखाड्यांचा ध्वजारोहण सोहळ्याचा उत्साह. पुण्यातल्या फिल्म्स अँड टेलिव्हिजन संस्थेतल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी समिती स्थापन. आणि राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांच्या पार्थिवावर नवी दिल्लीत अंत्यसंस्कार. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. राजभवनात झालेल्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्याचं थेट प्रक्षेपण सुरू होतं, त्यामुळे आजच्या बातम्या सुरू व्हायला विलंब झाला, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. वळूया बातम्यांकडे. महाराष्ट्राचं प्रेरणास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आपल्या ओघवत्या शैलीत जगभरातल्या 3 पिढ्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण या राज्याच्या सर्वोच्च सन्मानानं आज गौरवण्यात आलं. मुंबईत राजभवनातल्या दरबार सभागृहात झालेल्या अत्यंत दिमाखदार सोहळ्यात राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बाबासाहेबांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. 10 लाख रुपये सन्मानधन, शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या सोहळ्याला सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, मुंबईचे पालकमंत्री सुभाष देसाई, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, खासदार अरविंद सावंत, आमदार मंगलप्रभात लोढा यांच्यासह अनेक मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी उपस्थित होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आपल्या सर्व प्रकारच्या कौशल्यांचा वापर करून छत्रपतींनी जगाला हेवा वाटेल असा इतिहास घडवला. सर्वांना बरोबर घेऊन जाणारे शिवाजी महाराज हे व्यवस्थापन गुरुच आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवरायांच्या कार्याचा गौरव केला. शिवछत्रपतींचा गौरवशाली इतिहास दृकश्राव्य माध्यमातून समाजापुढे मांडणाऱ्या व्यक्ती तसंच संस्थांना महाराष्ट्र सरकार सर्वतोपरी मदत करेल, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली.
या अलौकिक महापुरुषाचं चरित्र लोकांना सहज समजावं यासाठी सोप्या शाहिरी आणि अभ्यासपूर्ण शैलीत शिवचरित्र लिहिण्याचा आपण प्रयत्न केला, असे विनम्र उद्गार शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी यावेळी काढले. मात्र हा इतिहास चर्चा, चिकित्सा आणि मूल्यांकन करूनच लिहिला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अहंकाराचा वारा कधी लागू दिला नाही आणि लागू देणार नाही असंही ते यावेळी म्हणाले. हा सन्मान मिळाल्याचा आनंद तर निश्चित आहे, पण त्याबरोबर येणाऱ्या जबाबदाऱ्यांनी मी भांबावून गेलो आहे, कारण यापूर्वी अनेक प्रतिभासंपन्न मान्यवरांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. हा पुरस्कार शिवशाहिरांना देण्याच्या मुद्द्यावरून राज्यात काही संघटनांनी विरोधाची भूमिका घेतल्यामुळे निर्माण झालेला वाद न्यायालयापर्यंत गेला. अखेर न्यायालयानं समितीचा निर्णय योग्य असल्याचा निर्णय देऊन विरोधकांची याचिका फेटाळून लावल्याबद्दल सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी आनंद व्यक्त केला. दरम्यान शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याचा निर्णय राज्य सरकारनं मागे घ्यावा या संदर्भात दाखल करण्यात आलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं आज फेटाळून लावली. या याचिकेत तथ्य नसल्याचं सांगत न्यायमूर्ती नरेश पाटील आणि SB Shukre यांच्या पीठानं याचिका फेटाळून लावली. पद्माकर कांबळे आणि राहुल पोकळे या याचिकाकर्त्यांकडून खर्चापोटी 10,000 रुपये घेण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले. ही याचिका म्हणजे प्रसिद्धीसाठी केलेला देखावा असल्याचं राज्यातले ॲडव्होकेट जनरल अनिल सिंग यांनी न्यायालयात सांगितलं.
प्रभो तुझी महेशाजिया मूर्ती, मी भोळा अर्चितसे भक्ती, बोल जरी गंगावती स्वीकाराल ना. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी पांडुरंगाच्या पुढे आणि गुरुजींच्या पुढे हा श्लोक किंवा ही ओवी म्हटली. मी जेव्हा शिवचरित्र लिहायला सुरुवात केली त्यावेळेला सुद्धा हीच नेमकी ओवी मी ज्ञानेश्वर महाराजांच्या, तुकाराम महाराजांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपुढे हे मी बोललेलो होतो.
सिंहस्थ कुंभमेळ्यात सहभागी होणाऱ्या 3 प्रमुख आखाड्यांचा ध्वजारोहण सोहळा आज सकाळी नाशिकमध्ये पारंपरिक पद्धतीनं झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कुंभमेळा नियोजनबद्ध रीतीनं पार पाडण्यासाठी सरकार कटिबद्ध असून आवश्यक कामांसाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साधुग्राम इथल्या परमपूज्य सद्गुरू रामानंदाचार्य प्रवेशद्वाराच्या उद्घाटनप्रसंगी दिलं. प्रशासनानं केलेल्या तयारीचीही त्यांनी प्रशंसा केली. कुंभमेळा म्हणजे उत्कृष्ट व्यवस्थापनाचं आगळंवेगळं उदाहरण आहे. व्यवस्थापनशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी ही संशोधनाची मोठी संधी असल्याचं अमित शहा यांनी सांगितलं. 29 ऑगस्ट आणि 13, 18, 25 सप्टेंबरला 4 शाही स्नानांसाठी सुमारे 1 कोटी लोक नाशिकला भेट देतील अशी अपेक्षा आहे.
पुण्यातल्या फिल्म्स आणि टेलिव्हिजन संस्थेमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं 3 सदस्यांची एक समिती स्थापन केली आहे. या समितीचं नेतृत्व RNIचे निबंधक SM Khan करणार असून माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे 2 अधिकारीही या समितीवर आहेत. परवा रात्री संस्थेच्या कार्यालयात शिरून घेराव घालून गोंधळ घालणाऱ्या विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यातल्या 5 विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली होती, अशी माहिती संस्थेचे संचालक प्रशांत पाठराबे यांनी दिली आहे. या विद्यार्थ्यांनी आपल्याला घेराव घालून 8 ते 9 तास कोंडून ठेवून मानसिक छळ केल्याचा दावा पाठराबे यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना केला. गुणांकनाच्या मुद्द्यावर आपण केवळ 5 विद्यार्थ्यांना चर्चेसाठी बोलावलं असताना प्रत्यक्षात मात्र अनेक जण कार्यालयात घुसले असंही त्यांनी सांगितलं. या विद्यार्थ्यांनी गोंधळ घालत फर्निचरची तोडफोडही केली. अखेर पोलिसांनी आपली सुटका केली अशी माहितीही पाठराबे यांनी दिली. काल अटक करण्यात आलेल्या 5 विद्यार्थ्यांना पुण्यातल्या स्थानिक न्यायालयानं आज जामीन मंजूर केल्याचं PTIच्या वृत्तात म्हटलं आहे. निसर्गासाठी तसंच पर्यावरण संतुलनासाठी महत्त्वाचा ठरणारा घटक म्हणजे नाग. याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून साजरा केला जातो तो सण म्हणजे नागपंचमी. राज्यातही आज हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला.
नागपंचमी निमित्त सांगली इथल्या 32 शिराळा इथं CCTV कॅमेऱ्यांच्या देखरेखीत तसंच महसूल आणि वनविभागाचे कर्मचारी आणि पोलिसांच्या चोख बंदोबस्तात मिरवणूक काढण्यात आली. सांगलीसह विविध ठिकाणाहून आलेले पर्यटक मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुंभवडे गावातल्या महादेव विद्यालयात नागपंचमी निमित्त सापांबद्दल असणारी भीती आणि गैरसमज बालवयातच दूर व्हावेत या उद्देशानं सर्पांविषयी जनजागृती करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचं दरवर्षी नागपंचमी निमित्त पूजन केलं जातं. नागपुरातल्या चिंतेश्वर आणि कल्याणेश्वर मंदिरातही नागाच्या मूर्तीची पूजा करण्यात आली.
राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी आणि देशाच्या प्रथम महिला नागरिक सुब्रा मुखर्जी यांच्या पार्थिव देहावर आज सकाळी नवी दिल्ली इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित होत्या. सुब्रा मुखर्जी यांचं काल नवी दिल्लीत निधन झालं. त्या 74 वर्षांच्या होत्या.
हवामान. गेल्या 24 तासात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या 48 तासात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाच्या सूत्रांनी वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 25, नागपूर 33 25, पुणे 31 21, औरंगाबाद 33 25, नाशिक 31 20, कोल्हापूर 31 22, रत्नागिरी 31 24, सोलापूर 37 25 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 26 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राजभवनात झालेल्या दिमाखदार सोहळ्यात शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची महती समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना सरकार आर्थिक मदत करणार, मुख्यमंत्री. शिवचरित्र लोकांना समजावं अशा सोप्या आणि अभ्यासपूर्ण शैलीत लिहिण्याचा प्रयत्न केला, बाबासाहेब पुरंदरे यांचं प्रतिपादन. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यायला विरोध करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यानिमित्त 3 प्रमुख आखाड्यांचा ध्वजारोहण सोहळ्याचा उत्साह. पुण्यातल्या फिल्म्स अँड टेलिव्हिजन संस्थेतल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी समिती स्थापन. आणि राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या पत्नी सुब्रा मुखर्जी यांच्या पार्थिवावर नवी दिल्लीत अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक मानवता सेवा दिन. गरजू आणि पीडितांना निरपेक्ष मदत करणं ही मानवतेची साधी व्याख्या. आज हिंसा आणि असहिष्णुतेचा कोलाहल सभोवताली असताना अशी मानवता जपणारी माणसं आपला माणूसपणावरचा विश्वास अढळ ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. या पार्श्वभूमीवर सामाजिक विषमता निर्मूलनासाठी कार्यरत असणारे सुरेश सावंत तसंच बाल हक्काच्या क्षेत्रात महत्त्वाचं योगदान देणाऱ्या आशा राणे आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.